नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अंड्याची एकदम नवीन आणि धमाकेदार रेसिपी बघणार आहोत. अंड्याची ही रेसिपी खाल्ल्यानंतर बोटे चाटत राहाल इतकी ही चविष्ट रेसिपी तयार होते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाच ते सहा अंडी उकडून घेतलेली आहेत. त्यानंतर अशी बारीक बारीक आपल्याला फोडी करून घ्यायची. जितके शक्य होतील ना तितके आपल्याला याच्यामध्ये बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. जितक्या बारीक होतील ना फोड्या तितका मसालासुद्धा त्या अंड्यांना खूप छान कोट होतो. त्यानंतर इथे मी एका पॅनमध्ये बटर घेतलेला आहे एक चमचा आणि त्यानंतर इथे मी अंड आपल्याला हे उकडली घालायचे आहेत आणि एक ते दोन मिनटासाठी परतून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि एक चमचा याच्यामध्ये आपल्याला काळी मिरी पावडर घालायची आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचे आहे. फक्त अंड्यापुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला छान असं ह्याला परतून घ्यायचं आहे. बटरमध्ये अंडी अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर चवीला ही भाजी अगदी अप्रतिम लागते. आणि त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी, एक चमचा याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. मोहरी आणि जिरं छान अशी फुलल्यावरती त्यामध्ये आपल्याला दोन कांदे बारीक कट केलेले घालायचे ते बघा आणि सोनेरी रंग होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. कांदा छान परतला गेला ना तर भाजीला चवसुद्धा खूप छान येते. आता तुम्ही बघू शकताय बघा, कांदा पण आपला छान आता परतून झालेला आहे, सोनेरी रंग याच्या आलेला आहे. दोन टोमॅटो बारीक कट करून घातलेले आहे, तेही आपल्याला छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपला पटकन नरम होण्यासाठी वरून आपल्याला लगेच थोडं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. अंड्याचे तुम्ही बरेच प्रकार केले असतील, पण या पद्धतीने तुम्ही अंडे एकदा नक्कीच करून बघा. माझी गॅरंटी आहे की याची चव तुम्ही विसरणार नाही, इतकी ही चवीला छान लागते. त्यानंतर इथे मी लाल तिखट मसाला घातलेला आहे एक चमचा, आलं लसूण पेस्ट घालायचे एक चमचा. आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही लसूण ठेचून किंवा आलं किसून जरी टाकलं ना तरी पण चवीला ही भाजी खूप छान लागते, छान असा फ्लेवर याचा येतो. कांदा टॅमॅटो छान असा मॅश झाला पाहिजे, छान अशी मसाला तयार झाला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता बघा, मसाला छान असा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणीच आपल्याला घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घातली मी इथे आणि त्यानंतर छान असं व्यवस्थित आपल्याला मसाला हा शिजवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनटं आपल्याला याच्यात झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर परतून ठेवलेली ही अंडी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहेत. बघा, याच्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घट्ट ग्रेव्ही वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं ना तरीही चालेल. तुम्ही बघू शकताय बघा, छान असं तर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं आपल्याला छान अशी दणदणीत याची वाफ काढून घ्यायची आहे.
दोन मिनटं याच्यात आपल्याला झाकण ठेवायचे आहे. झाकण ठेवल्यामुळे पटकन आपली भाजी ही शिजला जाईल. मसाला आपला हा शिजला गेलेला आहे आणि शिवाय अंडीसुद्धा ही आपली उकडलेली आहे, त्यामुळे हा मसाला आणि अंडी छान अशी एकजीव व्हावी यासाठी आपल्याला दोन तीन मिनटासाठी याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दोन तीन मिनटासाठीच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बघा, भाजी आपली तर इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर घट्ट पातळ जेवढी हवी असेल तुम्ही ही ठेवू शकता. ही अंड्याची भाजी तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खूप जबराट लागते. एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही कधी अंड केलं होतं का हे मला कमेंट्स करून सांगा. तर तुम्ही बघू शकता का भाजी आपली खाण्यासाठी इथेही तयार झालेली आहे. मी मस्त एकदम गरमागरम भाकरीबरोबर ही भाजी खाण्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.